भाजप आणि शिंदे गटात बिनसलं. थंबनेल पाहून तुम्ही देखील चकित झाला असाल. एकीकडे महायुतीच्या घोषणा आणि दुसरीकडे भाजप आणि शिंदे गटात कसं बिनसलं हेच आपल्याला या व्हिडिओतून बघायचं. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, भाजप आणि शिंदे, eknathshinde ज्यांनी की ठाकरे यांच्या शिवसेनेतून बाजूला पडले आणि स्वतः शिंदे गट हा बाजूला पडून त्यांची मूळ शिवसेना झाली आणि शिवसेनेचे दोन गट पडले. त्यानंतर भाजपने शिंदेची शिवसेना आणि अजित पवार गट जे की राष्ट्रवादीमधून बाजूला पडला आणि राष्ट्रवादी त्यांची झाली, या तिघांनी मिळून महायुती केली आणि नवीन सरकार महाराष्ट्रात स्थापन केलं. स्थापन झाल्याच्या नंतर अडीच वर्षे यांचं सुरळीत सरकार चाललं. सरकार चालत असताना अनेक मोठ्या उलथापालथी राजकारणात आपण बघितल्या. हे सर्व होतच असताना भाजप आणि शिंदे गटात बिनसलं कुठं तेच आपल्याला बघायचं. तर मित्रांनो, नुकत्याच झालेल्या चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्याच्या नंतर विषय निघतो तो जालना लोकसभा मतदारसंघाचा, जो की रावसाहेब दानवे भाजपचे खासदार यांचा मतदारसंघ आणि त्यातच तालुका पैठण हा जालन्याच लोकसभेत येतो आणि तिथले आमदार होते ते म्हणजेच आत्ताचे संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे. यांच्या दोघांमध्ये बिनसलं. बिनसलं कसं ते अजूनही जनतेला माहीत नाही, परंतु सत्य परिस्थिती ही आहे की दोघेही राजकारणात आता खासदार पदावरती पूर्वी रावसाहेब दानवे होते, आता संदीपान भुमरे संभाजीनगरचे खासदार आहे. परंतु झालं काय, लोकसभेची निवडणूक लागली आणि शिंदे गट आणि भाजपची युती असताना रावसाहेब दानवे हे तिथले उमेदवार असताना रावसाहेब दानवे यांना शिंदे गटाचे आमदार संदीपान भुमरे यांनी पाठिंबा दिला नाही असे भाजपच्या काही नेते मंडळीकडून किंवा वरिष्ठाकडून तालुक्यातून पैठण संपूर्ण पैठण तालुक्यातून नाराजी वर्तविली जात होती. कारण भाजपला सर्वात कमी मतदान पडलं ते पैठणमधूनच सांगण्यात येतं. पैठणमध्ये भाजपने भाजपला जे मत पडायची होती ती शिंदे गटाकडून पडली नाही. शिंदे गटाची मतं भाजपला कमी पडली आणि त्यामुळेच रावसाहेब दानवे यांना हार पत्करावी लागली. यांच्या या पराभवाचे कारण म्हणजेच शिंदे गटाचे आमदार पूर्वीचे संदीपान भुमरे यांनी त्यांना तिथे मदत केली नाही, त्यामुळेच तिथं दोघांचं बिनसलं. त्यामुळेच आता जरी महायुतीत मोठी युती असली तरी भाजप आणि शिंदे यांचे बिनसलेले आहे. कारण आता संदीपान भुमरे यांचे पुत्रच पैठणमधून आमदारकीच्या रेसमध्ये उभे आहे, तर त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून ठाकरे गटाचे दत्तात्रय गोरडे हे देखील मैदानात आहे.
परंतु झालंय काय, महायुती असताना एकीकडे महायुती आणि दुसरीकडे पूर्वीचा रोष भाजपच्याच काही कार्यकर्त्यांच्या मनात असल्यामुळे त्यांचे रावसाहेब दानवे यांचा पराभव झाल्यामुळे त्यांच्या मनात जो रोष आहे तो पूर्ण त्याचा फायदा दत्ता गोर्डे यांना होताना दिसतोय. कारण दत्ता गोर्डे हे ठाकरे गटाचे उमेदवार पैठणचे आहेत, तर त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून खासदार संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे आहे. परंतु भाजपचे अनेक नेते मंडळी पैठण तालुक्यातून दत्ता गोर्डे यांच्यासोबत आपल्याला जाताना दिसत आहे, कारण मागचा रोष त्यांच्या मनात आहे. आणि महायुतीत प्रचाराला देखील रावसाहेब दानवे हे संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे यांच्या प्रचारासाठी आतापर्यंत देखील पैठणमध्ये त्यांची काही सभा किंवा मीटिंग झालेली आपल्याला बघायला मिळाली नाही. त्यामुळेच लोकांच्या तोंडातून आणि जनतेच्या मनातून एक रोष आपल्याला ऐकायला भेटत आहे, तो म्हणजेच रावसाहेब दानवे यांच्या पराभवाचं कारण म्हणजेच पैठणमधून शिंदे गटाकडून त्यांना मतदान झालं नाही किंवा शिंदे गटाने त्यांना पैठणमधून पाठिंबा पाठिंबा दिलेला नाही आणि त्यामुळेच आता आमदारकीला भाजपचेच काही जनता किंवा भाजपचे चाहते हे आता शिंदे गटाचे उमेदवार विलास भुमरे यांना पाठिंबा देणार नाही आणि असं वर्तविलं जात आहे. आणि या संपूर्ण विश्लेषणाचा फायदा किंवा या संपूर्ण गोष्टीचा फायदा आपल्याला आता उमेदवार ठाकरे गटाचे दत्तात्रय गोर्डे महाविकास आघाडीचे उमेदवार यांना होण्याचे चिन्ह दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यावरतून काय वाटतंय की नेमकं हे खरंच बिनसलेलं असू शकतं किंवा यात आणखी काही दुसरा मतभेद असू शकतो? तुमचं मत स्पष्ट आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चला चॅनलवर.